SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लॉकडाऊन काळातील भरमसाठ वीज बिलांमुळे हैराण झालेल्या वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी सरकारी पातळीवर प्रयत्न होतील असे वाटत असताना डिसेंबर महिना अखेरपर्यंत सर्व थकीत बिले ग्राहकांनी भरावीत असा आदेश काढण्यात आला असून त्यातही 300 युनिटपर्यंत वीज वापर करणाऱ्या ग्राहकांसाठी घरगुती वीज दर आणखी 30% वाढणार या निर्णयाचा सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी लॉकडाऊन लागू झाल्यानंतर पहिल्या 3 महिन्याचे वीज बिल सरासरी पद्धतीने आकारण्यात आले होते. त्यानंतर प्रत्यक्ष मीटर रीडिंग सुरू झाल्यानंतर उन्हाळ्यातील वाढीव वीज वापर त्यावर नोंदविला गेला. त्यामुळे राज्यातील सर्व वीज ग्राहकांची बिले 3 ते 5 पटीने वाढली गेली. लॉकडाऊनमुळे आर्थिक संकटात सापडलेल्या सर्वसामान्यांना त्यावेळी राज्य सरकारने वीज बिल माफी अथवा सवलत देऊ असे आश्वासन दिले होते. मात्र आता नोव्हेंबर महिन्यात राज्य सरकारने सवलत अथवा वीज बिल माफी शक्य नसल्याचे सांगत उलट 300 युनिटपर्यंत वीज वापर करणाऱ्या ग्राहकांना घरगुती वीज दरात आणखी 30% वाढ होणार असल्याचे अन्यायकारक निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यासाठी बुधवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी सिन्नर तालुका भाजपाने थेट विद्युत वितरण कंपनी अर्थात MSEB येथे तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी भाजपा पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SC न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज इथे महावितरण ऑफिसला आलेलो आहे. त्यांना निवेदन दिलं आहे. शेतकऱ्यांची हे बिकट अवस्था बघून आम्हाला इथे बरोबर वाटत नाही आणि यांनी पहिलं माफ करायचं असं दिले होते, आश्वासनं दिले होते. कुठल्याही युनिटचं, कोणत्याही एकही युनिटचं बिल माफ झालेलं नाही आहे. डबल डबल युनिटचे डबल डबल बिलं पाठवून आणि ते बिलं भरून तरी लोकांनी तरी पण वीज बिल, वीज पूर्ण पुरल्या जात नाही आहे. आणि शेतकऱ्यांच्या त्या DPवर किती व्यवस्था बिकट आहे एकदम. कुठे फ्यूज नाही आहे, कुठे ड्यू नाही आहे, कुठे काही नाही आहे. रात्री तर नाहीच आहे, दिवसा तर लाईट राहतच नाही आहे, पण रात्री पण नाही आहे. आणि प्रत्येक गावाला एक वायरमॅन दिल्या जावा यासाठी आम्ही आज आंदोलन केलेलं आहे, इथे निवेदन पण दिलेलं आहे. तर याची दखल लवकरात लवकर घेण्यात यावी.
आज महावितरणच्या ऑफिसला आम्ही आलेलो आहेत आणि सर्व सरसकट वीज बिल माफ व्हावं यासाठी आम्ही हे आंदोलन करतोय. कारण कोरोना काळामध्ये आणि या लॉकडाऊनच्या काळामध्ये सर्व व्यवसाय बंद होते, सगळ्या MIDCs बंद होत्या आणि सगळ्यांचे मोठे व्यवसाय असो, छोटे व्यवसाय असो, सगळेच बंद असल्या कारणाने सगळ्यांचीच परिस्थिती खालावली आहे. असलेली सगळी पुंजी ज्याची त्याची संपलेली आहे जीवनावश्यक खर्च करता करता. आणि आता वीज वितरण कंपनीने आमचे हे सगळ्यांचे बिलं माफ करावी यासाठी आमचं आंदोलन चालू आहे. आणि जर यापुढे सुद्धा सरकारने दखल घेतली नाही तर आम्हाला मोठं आंदोलन आम्ही यापुढे करणार आणि मग त्यावेळेला या सगळ्या गोष्टींना सरकारच जबाबदार असेल.
आणि याच्या आधी एकदा आम्ही इथं आलेलो होतो, त्यांना नम्रपणे निवेदन दिलं होतं.
कारण की आज ह्या करोना काळामध्ये कुठली स्थिती पूर्ववत झालेली नाही आहे, ना शेतकऱ्याची, ना व्यवसायाची, ना व्यापाऱ्याची कुठलीही स्थिती पूर्णपणे झालेली नाही आहे. कारण की आज शेतकरी सर्वीकडनं पिळला गेलेला आहे, तो कुठेही कोणत्याही जागेवरती सुरक्षित राहिलेला नाही आहे. आणि त्यातले त्यात वीज बिल हे इतक्या प्रमाणात वाढीव लावलेलं आहे, घरगुती असो किंवा शेतकऱ्यांचा असो, कुठल्याही असो, खूप जास्त प्रमाणात वाढीव लावलेला आहे. आमचं सर्वांचं भारतीय जनता पार्टीतर्फे निवेदन दिलेलं आहे की ते काही टक्के माफ करून किंवा पूर्णपणे माफ करून याच्यात काही ना काही त्यांना सवलत द्यावी अशी आमची भारतीय जनता पार्टीची अपेक्षा आहे. आणि ही अपेक्षा ही नम्रपणे स्वीकारावी, नाही तर आम्ही तीव्रपणे आंदोलन करू, याची सर्वांनी तिघाडी सरकारने दखल घ्यावी.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी आंदोलन केलं आहे. आम्ही लाईट बिल हे जास्तीत जास्त आलं आहेत. हे लाईट बिल सर्वांसाठी बरोबर नाही. ते या सरकारने हे लाईट बिल त्यावेळेस बोलत का बिल माफ करू, कुठल्या प्रकारचे माफ नाही केले. शेतकऱ्यांना दिवसभर काम करायचे शेतीमध्ये, परत दिवसभर लाईट टिकत नाही, रात्रीचं पाणी भरायचे, पाणी भरून परत ते शासनाने काय शेतकऱ्यांसाठी लाईट ते द्यायला पाहिजे ना. बिलं भरायचं, बिलं तर भरू थोडेफार, पण लाईट बी देते नाही काही सुईच्या बरोबर. मशीन लावून भरायचं, त्याच्यामध्ये तेल टाकायचं, त्याला फुकट खर्च. आणि आत्ताच पावसामुळं सर्व शेतकऱ्यांचे नुकसान झाली, जमिनीमध्ये काही पिकलं पण नाही, काही नाही. आणि त्याच्यामध्ये सर्व लोकांना शेतकऱ्यांना कर्ज आहे, ते कर्ज माफ झालं नाही, काही नाही. त्या शासनाने हे लाईट बिल सर्व माफ करण्यात यावं अशी आमची भारतीय जनता पार्टीची इच्छा आहे. आणि एवढं लाईट बिल जर माफ नाही केलं तर आम्ही परत आंदोलन करू मोठं.
सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज महावितरणचे उपकार्यकारी अभियंता सुजित पवार साहेब यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एक निवेदन दिलेलं आहे, इशारावाजा निवेदन दिलेलं आहे. आजच्या आम्ही पूर्वी पण यापूर्वी ग्राहक म्हणजे शेतकरी असेल, व्यापारी असेल, उद्योजक असेल, की या लॉकडाऊन काळामध्ये उद्योजकांचा उद्योग बंद होते, व्यापाऱ्यांची सगळी दुकानदारी बंद होती आणि शेतकऱ्यांना सुद्धा उन्हाळ्यामध्ये पाणी नव्हतं. आणि अशाही परिस्थितीमध्ये अवाची सव्वा वीज बिलं आकारून मग तो उद्योजक असेल, तो दुकानदार असेल, व्यापारी असेल, घरगुती वापरणारा ग्राहक असेल, यांना अवाची सव्वा वीज बिलं आकारून या MSCBनं, महावितरण कंपनीनं हा लोकांचा आर्थिक शोषणाचा मार्ग अवलंबला आहे असं म्हटलं तर मला वाटतं वावगं ठरणार नाही.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने वाढीव वीज बद्दल हांडे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे BJPचे कार्यकर्ते MSEBला निवेदन दिलेलं आहे. मागं पण एकदा निवेदन दिलं होतं, खूप वीज वाढली होती, वीज बिलाचं खूप आलेले होतं. नंतर शेतकऱ्यांना पण लाईटचे खूप वेळेवर लाईट नाही, डीपीची हाल. शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळेच शेतकऱ्यांची हाल होत आहे, लाईटीची पण हाल आहे आणि वीज बिल खूप खूप म्हणजे खूपच वाढलेले आहे. ज्यांचे धंदे लॉकडाऊनमध्ये बंद होते, गाळे बंद होते, त्या गाळ्यामध्ये अक्षरशः गाळा उघडलेला पण नव्हता तरी 3-3 हजार रुपये बिल आलेले आहे. मग त्या लोकांनी कसं बिल भरायचं? म्हणजे सगळं निवेदन आम्ही त्यांना मागं पण दिलं होतं आणि आता पण परत दिलेलं आहे. यापुढे जर ते बिल कमी नाही झालं तर पुन्हा एकदा BJP उग्र आंदोलन करल असं मी बोलतो.
आज या ठिकाणी आम्ही वीज बोर्डाला इथं निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन देऊन यांना या ठिकाणी निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. हे निवेदन दिलेलं आहे. हे भरमसाठ वीज बिल या ठिकाणी ह्या MSEBने या ग्राहकांना पाठवलेलं आहे. वास्तविक करोना काळामध्ये त्यांनी बिल पाठवलं होतं. आम्ही समजत होतो का या ठिकाणी करोनामध्ये कोणाच्या घरी जायचं नाही, सोशल डिस्टन्सिंग पाळायचं आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ते बिल आम्ही ॲक्सेप्ट केलं होतं. यांनी सरासरी काढून ते बिल लावलं होतं. परंतु आता या ठिकाणी करोनाचा प्रादुर्भाव हा कमी झालेला आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये या वीज बिलाचा दणका हा या ग्राहकांवरती मोठ्या प्रमाणावरती पडलेला आहे. हे काय चाललंय काय? हे सरकार या ठिकाणी भोंगळा कारभार करतंय, हे वीज बिल या ठिकाणी वीज मंडळ भोंगळा कारभार करतंय. या सगळा या ठिकाणी हा जो कारभार आहे हा सगळा बट्ट्याबोळाचा कारभार आहे. मला असं वाटतं यांच्यामध्ये जे मंत्री आहे हे सगळे रद्दाड मंत्री आहे, व्यवस्थित कारभार वगैरे काही करता येत नाही आणि इथं सुद्धा त्याचं व्यवस्थित नियोजन करता येत नाही. हे आत्ताच सांगितलं अनेक जणांनी का ते जे लाईटी रात्रीच्या वेळी लाईटी देतात ते लाईटीमध्ये सुद्धा ती लाईट येते जाते, त्या डीपी आहे त्या डीपींवरचे फ्यूज टिकत नाही, त्या डीपींवरती या ठिकाणी वीज राहत नाही आणि अशाही परिस्थितीमध्ये शेतकरी कसा बसा हे आपला या ठिकाणी आता भरपूर पाणी आहे सिन्नर तालुक्यामध्ये कर्मधर्म संयोगाने आणि पिकांना देण्यासाठी त्याला फक्त विजेची आवश्यकता आहे, परंतु ही वीज मुबलक प्रमाणामध्ये मिळत नाही आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने हे इथं आज निवेदनारूपी आंदोलन केलेलं आहे.